नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो विषय काय माहिती आहे का, हिने मला असा दम टाकलाय की नावच काढ नका. आता असा दम काय म्हणून टाकलाय माहिती आहे का, मला कवाचा असं म्हणले नाही,
कसं म्हणले ना?
ती शब्द आज आईन कोमलने टाकलाय. मला म्हणती जेवायचं असलं तर आधीच सांगायचं जेवायचंय का नाही जेवायचंय, कारण की शिळ्या भाकरी राहत्यात, शिळ्या भाकरी राहत्यात. आणि विषय तुम्हाला सांगतो, शिळ्या भाकरी राहिला बघितलं का, हा बघा तिच्याच वाटण्याची भाकर राहिली या आणि तीच खाईना या. हा
जेवला का तुम्ही?
कोण
तुम्ही
मला भूक नाही.
कुठे गेलता? भूक नसाय.
हा मी वडापाव खाल्ल्यात.
कुठे गेलता?
अय्यो, मला सोडून सोडून.
तुम्हाला सोडून तुम्हाला काय आणत नाही का? हे ते ये. हा
मग आता ती भाकर तुमच्याच नावची राहिली.
कोणाच्या कोणाच्या नावची?
सांगितलं का तुम्ही मला जेवायचं नाही, माझ्या नावची भाकर करू नको म्हणून.
मग माझ्या नावची आता बसली की तू खायला डबल,
माझ्या नावची माझं झालं या,
मग कशाला बसली खायला तू?
झालं इथं माझं. कशाला बसते म्हणजे? हात धुवू का नको?
काय आता कालवण कालवण संपलं म्हणून सांग की.
काय ह्यातला राहिला खाऊ का नको एकास?
ते ती पोर कोरडच कालवण खात या, त्याला
ए,
पिला
द्यावा त्याच्या ताटात आहे का काहीतरी बघ बरं. हा काहीतरी आहे का? अग कालवण आहे पण भाकर आहे का त्याच्यात?
ती भाकर खाय ना की.
भाकरी तुकडं करून टाक की त्यात, म्हणजे खातोय ती. होय पिलो, भाकरी तुकडं खाशील ना?
बाब्या
हात उगार नको. हा तेव्हा तिकडे छकोले नाही. हे टी व्ही बघायचं नियोजन आहे, इकडे टी व्ही चालू आहे. टी व्हीचा आवाज कमी केला आहे कारण की कॉपीराईट येते म्हणून टी व्हीचा आवाज कमी केला आहे. आवर कोण आहे या?
तिकडे ये शकू. शकू.
कुठे आहे छको?
हे घ्या.
काय करती काय करती? हा
काय करते र?
तसं हात उघरायचं नसत्यात, हात उघरायचं नाही तसा. हा आणि कमेंट काय आली माहिती आहे का? कमेंट तर आजोबाच्या कमेंट तर इतक्या छान आल्यात, इतक्या छान आल्यात की नावच काढ नको.
मी सगळ्या वाचल्या.
कधी?
मग काय?
आल्यात का नाही? वाईट वक्ती तर एक पण नाही, एक पण नाही आहे ना? का आलती ग?
नाही.
छान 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 आलं.
सगळ्यांच्या कमेंट छान आल्यात. कोण म्हणतंय या आजोबासाठी बरमुडा आणा, हापचड्या आणा.
हम्म, अण्णाला
आमच्या अण्णा अण्णाला ह्याला आहे तर बघा चड्या तसल्या. अयो फोन कसं आला? कोणाचा? गुडीचा असेल, गुडीचा फोन आला, गुडीचा.
गुढीचा आलाय, गुढीचा. गुढीचा सारखा येत म्हणून.
गुडीला विचार ते मंगलाष्टिका पाठ केली का?
गुडे.
गुडेव मग कोण आहे? आओ
हर्ष.
कोण बोलतय? हा
हर्ष म्हणते तुम्हाला ऐकाय येते का?
हर्ष बोलताय की.
आवाज वाढव घ्या.
तेवढाच आवाज आहे.
कोण बोलतय? कोण बोलतय? कोण बोलतय?
माऊली.
माऊली वय. माऊली का हर्षे? माऊली. गुडी कुठे आहे? गुडी कुठे आहे? कोणापाशी? मी नाही देणार, आजी माझ्या संग बोलत नाही. नाही देणार.
काय काम आहे आजीकड?
माझ्या संग बोल, मी नाही देणार आजीकड, माझ्या संग बोल. माऊली गुडीला म्हणाव शिट्या वहिनीच्या लग्नात मंगलाष्टिका म्हणायची पाठ करायला लावली नानाने. आओ धर द्यायचं तिकडं. काय म्हणतोय तीच कळा नाही, कोंगाड्यावाने बोलतोय नुसता. ती बाटली बघू, तिकडे दाखव. नको का? हा का आजोबासाठी बाटली आणली आता इतक्यात. म्हणलं बाटली, मला बाटली संपली माझी, मला बाटली घेऊन ये, मला काय बाकीचं सांगायचं नाही.
सकाळीच मागत होत.
सकाळीच मागत होतं बाटली, तर बाटली तुम्हाला सांगतो पैसे नव्हतं रात्री, आणि म्हणून म्हणलं नको आणायला. मग मालकाकडनं पाचशे रुपये घेतलं, पाचशे रुपये घेऊन दोनशे रुपयाचं पेट्रोल टाकलं आणि बाटली तुम्हाला सांगतो अडीचशे रुपयाची आणली आणि पन्नास रुपये खिशात ठेवलं.
डाळ कांदा भाकरी बनवली, डाळ कांदा.
आणि त्या पन्नासात बी ती छकुली घरी आलो नाही तवर म्हणते या मला तर आईस्क्रीमचंच खोकं दिसतंय ह्या औषधाच्या बाटलीला. ह्या औषधाच्या बाटलीला म्हणती
मध्ये तुम्ही एकदा नव्हता वेळेस बॉक्सच आणलेला, मग तिला वाटलं आईस्क्रीमच खोक आहे.
हा ते फॅमिली पॅक आणला होता. फॅमिली पॅक तर एका मिनिटातच संपून टाकला, म्हणजे संपवला म्हणजे उडावला. तिघा चौघा जणांनीच का आपण
पाच जणांनी.
आपण चौघ ह्याने कुठे खाल्लं तवा नाही खाल्लं.
पिलेन नाही खाल्ला. पाताळ होईन पाताळ होईन, फ्रीजमध्ये बर्फ होत नाही, त्याच्यामुळं येईन उडवून टाका उडवून टाका म्हणून सगळा उडवून टाकला. बघू आपण विचारणार आहे दादाला आता उद्या परवा दिवशी तुम्हाला सांगतो, दादाला विचारतो आणि दादाला म्हणतो दादा तुम्ही दिवसा दिवसभर रात्रभर बरमुडाच घालायचा, बाहेर कुठं जायचं असलं तर धोतार घालायचं, नाहीतर बरमुडाच घालायचा.
मग आता
बघू दादा काय म्हणतात, नाही तर मग दादा जर म्हण
दादा घालायचं सवय, दादाला सवय धोत्राची.
उलट चांगलं आहे कोमल आपल्यासाठी बी. ती कमेंट खूप छान त्यांनी कमेंट केल्या, त्यांनी सांगितलं ते बरं झालं उलट.
जी अंडा घालतोय. अंडा घालतोय.
बघा दुसरा काय
काय घरी तुला सांगतो निवांत वाड्यात ना, आपल्या घरनं तर कुठं जात नाही तर मग गेलं तर दुकानाला.
कुठं सकाळी सकाळ जातात ते एकदा थोड्या वेळानं परत परत पाच वाजता गेलं तर जातात, नाही तर जात पण नाही.
नाही नाही बरमुंड कसं बरमुंड घातल्यावर तुला सांगतो दादाला पण सुख लागन. एवढं मोठं दोन चार गुंडळण काढन सोडन बांधन लय कुठं नाही, त्याच्यामुळं आपण बरमुंडच आणू दोन. हा
हात धुवून या जा. हा गारे पेला तू.
काय
<laughs> अयो अयो अयो, दिसतंय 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 दिसतंय.
तो तो
मी मी पिते.
आमचा पिल्याला हुशार आहे बरं का, पिल्याला हुशार आहे हा, आहे का नाही? तर मित्रांनो अशा मस्तपैकी कमेंट केल्यात, असा तुमचा सपोर्ट केशवच्या पाठीमागं राहू द्या, कोमलच्या पाठीमागं राहू द्या, आणि तुमच्या सपोर्टची आपल्याला खूप गरज आहे. आणि नाही मित्रांनो इतकं ऊन आहे की इतकं ऊन आहे की बेमाप ऊन आहे. या उन्हातानाचं तुम्हाला सांगतो काम जमत नाही आपल्याला, तरी पण काम करायला लागतंय. कारण की म्या कवाच असलं कष्टाचं म्हणजे शेतातलं तर काम म्या कवाच केलं नाही, कवाच केलं नाही. आज तीन महिने तीन महिने झालं तुम्हाला सांगतो मी रानात म्हणजे काम काय करतो तर रानात जातोय शेतात मी कामाला दुसऱ्याच्या, तर तिथं काम करतोय. काय रे काय काम आहे तर ती पण सांगतो. केळे तुम्हाला सांगतो, केळीचे गड कापणे, परत पिलं कापायची, पानं कापायची, कुठं ड्रीपच्या नाळ्या निसटलेल्या जोडायच्या, परत ड्रीप नवीन केळी लावली तर ड्रीप हातरायची. मालकाला भरपूर जमीन आहे त्या. आणि मग तिथंच तुम्हाला सांगतो आपलं दिवसभर बस इथं दिवसभर आपलं सकाळी गेलं की मालकाला फोन करायचा, काय करायचं आज नियोजन कामाचं. मग मालक सांगतात अशाने असं कर केशव, मग ते काम ए खाली बस, मग मग ते काम संपलं की लगेच दुसऱ्याला परत फोन करायचा, मालक ते काम संपलं दुसरं काय नियोजन आहे सांगा.
नाही कसं बघतो, तोंड पुसलंय का?
लगे मालक लगेच म्हणतात केशव आता ही कर, मग ती कर. आपण बी इमानदारीने करायचं, इमानदारीने उठायचं, इमानदारीने बसायचं, असं नियोजन तुम्हाला सांगतो चालू आहे.
हा हा गार.
आज तीन महिने झालं तुम्हाला सांगतो आपल्यापाशी मी एकटाच असतोय वनली वन, आपल्या संग कोण नसतं बी.
हा लग्न आहे वाजतंय.
कवा उक्त बाया असते त्या त्या बाया त्यांचं त्यांचं खोरापत्यात गडी कवा असते ते त्यांचं त्यांचं काम करून जात्यात. तर अशा पद्धतीने मित्रांनो काम आहे. आणि कोमलमध्ये तुम्ही म्हणत आज कोमल कामाला जात होती आणि माझा धंदा पाणी चालू होता म्हणून काय कामाचे आपल्याला एवढा हे नव्हतं. मी दहा पंधरा वर्ष झालं म्हणजे शेतात मी कोणाच्याच गेलो नाही कामाला, पण आता मजबुरी जायला लागतं आणि केलं पाहिजेत. खाता काय नाही केल्यावर खाता काय? ह्या आया बघत बघत आता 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 मोठ्या व्हायला लागल्या त्या.
हा.
हा हा कशी करते हा? आता बघत बघत मोठ्या व्हायला लागल्या त्या. हा बरोबर का? नुसतं बघ नको तसलं मस्त तुला लय हाणीन मी.
मला बांधता तुम्ही ते मला बांधता.
हा कुणाला तुला नाही मारत पाडचान वय नाही.
तुम्ही मला पाडचा.
अरे हात आला नको की माझा.
तिला बोल र.
तर मित्रांनो असून द्या चला. तर विषय स्टॉप करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो बाय.
बाय.